नमस्कार, चला तर मग बनवूयात उपवासाचे डोसे. एक वाटी साबुदाणा, एक वाटी वरीचे तांदूळ 2 तास भिजत घातलेले, एक बटाटा घालायचा आणि हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ आणि दाण्याचा कूट घालायचा. सर्व मिक्स करून घ्यायचं. हे डोशाचं बॅटर जास्त पातळही नाही ठेवायचं, जास्त घट्टही नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचं. फ्राय पॅन गरम करून घ्यायचा, त्याला थोडं तूप लावून डोसा फ्राय पॅनवरती सोडून घ्यायचा. 2 मिनटं झाकण ठेवायचं. 2 मिनटानंतर झाकण काढून थोडं तूप घालायचं. 1 ते 2 मिनटं असं शेकू द्यायचं आणि मग डोसा पलटी करून घ्यायचा. दुसऱ्या बाजूने सुद्धा मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनटं डोसा सेकवून घ्यायचा आणि मग काढायचा. अशा पद्धतीने आपण डोसे बनवले तर ते अगदी परफेक्ट बनतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. तर तुम्ही अगदी अशा सोप्या पद्धतीने उपवासाचे कुरकुरीत आणि चविष्ट डोसे बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.